नवरात्र हा आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर करण्याचा काळ आहे. नवरात्रात देवीची उपासना केल्याने घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर येते. नवरात्र हा काळ फक्त आराधनेचा नाही, तर आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याचा आहे. या पवित्र काळात केलेले उपाय आपल्या जीवनात बदल घडवून आणतात आणि आपल्या जीवनातील अडचणी जसे की लग्नाचे अडथळे, पैशाची टंचाई, पतीच्या व्यवसायातील अडथळे, मुलांच्या यशात अडथळे, आजारपण, घरातील वाद आणि इतर सर्व समस्या सहज मिटू शकतात. नवरात्र हा काळ आपल्या मनातील नकारात्मकता दूर करून सकारात्मकता ऊर्जा निर्माण करण्याचा आहे. जर आपण श्रद्धा आणि भक्तीने देवीची उपासना केली तर देवीची कृपा आपल्यावर नक्की होते. म्हणून नवरात्र हा आपला कुलदेवीचे नामस्मरण, जप, उपासना हा सर्व करण्याचा काळ आहे. मग आपण पाहूया अशा मग आपण पाहूया अशा उपायाने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर करतील. लग्न जमण्यासाठी उपाय. पहिला, रोज देवीला लाल फूल अर्पण करून मनोकामना सांगा. रोज सकाळी देवीसमोर लाल फूल ठेवा आणि एकशे आठ वेळा ओम कात्यायनी महामाये नमा मंत्र जपा. ह्या उपायाने विवाहातील अडथळे दूर होतात, योग्य जोडीदार मिळतो आणि लग्न लवकर ठरतो. दुसरा उपाय, साखर मिसळलेले दूध देवीसमोर ठेवा. देवीसाठी एक कप दूध घ्या, त्यात साखर मिसळा आणि देवीसमोर ठेवा. काही हिस्सा गरिबांना द्या. ह्या उपायाने विवाह योग दृढ होतो, घराण्यात सौभाग्य वाढते. तिसरा, सप्तशती वाचन करा. नवरात्राच्या पहिल्या दिवशी संध्याकाळी किंवा रात्री देवीच्या मंदिरात वा घरी सप्तशती पारायण करा. ह्या उपायाने निगेटिव्हिटी ऊर्जा दूर होते, लग्नातील सर्व अडथळे मिटतात आणि पती पत्नीमध्ये सामंजस्य वाढते. चार, अखंड दिवा लावा. लाल तेल किंवा तुपाचा दिवा नऊ दिवस अखंड जाळा. ह्या उपायाने विवाह योग मजबूत होतो, घरात शुभता आणि मंगलता येते. नंबर पाच, सुपारी देवीसमोर ठेवा आणि मनोकामना सांगा. ह्या उपायाने लग्न निश्चित होते आणि अडथळे दूर होतात. लाल दोरा हातावर बांधा. देवीसमोर लाल दोरा ठेवा आणि नवऱ्याच्या उजव्या हातावर बांधा. ह्या उपायाने विवाह योग दृढ होतो. सातवा, देवीसमोर नवीन वस्त्र ठेवा आणि त्यांची पूजा करा. ह्या उपायाने सौभाग्य आणि मंगलता वाढते. आठवा, देवीला लाडू अर्पण करा. ह्या उपायाने पती पत्नीत प्रेम वाढते आणि घरात गोडवा राहतो. नववा, पतीचे नाव घेऊन मंत्र जपा. ह्या उपायाने पतीला स्थैर्य आणि प्रगती मिळते.
दहावा उपाय, सप्तशतीचे संपूर्ण पाठ करा. ह्या उपायाने विवाहातील अडथळे दूर होतात आणि संबंध मजबूत होतात. आर्थिक प्रगतीसाठी उपाय. नंबर अकरा, रोज गहू देवीसमोर अर्पण करा. ह्या उपायाने घरात धनधान्य वाढते आणि आर्थिक प्रगती होते. बारा, नारळ देवीला अर्पण करा, नंतर गरीब व्यक्तीस द्या. ह्या उपायाने पैशाचे दरवाजे उघडतात, आर्थिक अडचणी कमी होतात. तेरा, ओम श्री महालक्ष्मी नमा मंत्र जपा. सकाळ आणि संध्याकाळी एकशे आठ वेळा ह्या उपायाने धनलाभ होतो, संपत्ती वाढते. नंबर चौदा, नवीन झाडू देवीसमोर ठेवा. ह्या उपायाने घरात लक्ष्मी स्थिर राहते. पंधरा, गरिबांना अन्नदान करा. नवरात्रातून एक दोन वेळा गरिबांना अन्नदान करा. ह्या उपायाने पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि धनवृद्धी होते. सोनं किंवा चांदी देवीला अर्पण करा. ह्या उपायाने आर्थिक स्थैर्य आणि वा आणि वाढ होते. नंबर सतरा, घरात तुपाचा दिवा लावा. ह्या उपायाने संपत्ती वाढते, घरात सकारात्मकता ऊर्जा होत राहते. अठरा, लाल वस्त्र देवीसमोर ठेवा. ह्या उपायाने लक्ष्मीची कृपा स्थिर राहते. एकोणवीस, धनवृद्धीसाठी नऊ नाणी दान करा. ह्या उपायाने कर्ज दूर होतो आणि धनलाभ निश्चित होतो. नंबर वीस, ओम ही श्री क्लीम महालक्ष्मी नमा मंत्र जपा. ह्या उपायाने आर्थिक संकट मिटतात, संपत्ती वाढते. नवऱ्याच्या प्रगतीसाठी उपाय. नवऱ्याच्या प्रगतीसाठी उपाय. एकवीस नंबर, लाल दोरा हातात बांधा. ह्या उपायाने पतीच्या व्यवसायात यश मिळते. नंबर बावीस, रोज नवऱ्याचं नाव घेऊन आरती करा. ह्या उपायाने पतीला देवीची कृपा निश्चितच मिळते आणि स्थैर्य वाढते. नंबर तेवीस, रुमाल देवीसमोर ठेवा. ह्या उपायाने पतीच्या आयुष्यात स्थैर्य आणि यश मिळते. नंबर चोवीस, ओम दुर्दुर्गाय नमः एकशे आठ वेळा जपा. ह्या उपायाने पतीच्या अडचणी दूर होतात. सुपारी उजव्या हातात ठेवा. ह्या उपायाने सतत यश आणि प्रगती मिळते. नंबर सव्वीस, लाल फूल अर्पण करा. ह्या उपायाने सौभाग्य आणि विवाह संबंध मजबूत होतात. नंबर सत्तावीस, पतीसाठी विशेष प्रार्थना करा. ह्या उपायाने जीवनात स्थैर्य आणि यश मिळते. नंबर अठ्ठावीस, नवरात्रीत पतीसाठी उपवास करा. ह्या उपायाने पतीच्या आयुष्यात मंगलता वाढते. नंबर एकोणतीस, पतीसाठी सात दिवस अखंड दीप जाळा. ह्या उपायाने पतीच्या व्यवसायात व शारीरिक आरोग्यता लाभ मिळतो. नंबर एकोणतीस, पतीसाठी सात दिवस अखंड दीप जाळा. ह्या उपायाने पतीच्या व्यवसायात व शारीरिक आरोग्यात लाभ मिळतो. नंबर तीस, देवीसमोर लाल माळ अर्पण करा. ह्या उपायाने पतीच्या संबंधात सौभाग्य वाढते. आता बघूया आजारपण दूर करण्यासाठी उपाय.
एकतीस, देवीसमोर पाणी ठेवा आणि घरच्यांनी प्यावं. ह्या उपायाने आरोग्य सुधारते, आजार कमी होतात. अक्षता अर्पण करून कपाळी लावा. ह्या उपायाने घरातील आजारी लोक बरे होतात. नंबर तेहतीस, तुलसीची माळ अर्पण करा. ह्या उपायाने घरात शुद्धता राहते, रोग कमी होतात. तुपाचा दिवा लावा. ह्या उपायाने निगेटिव्हिटी ऊर्जा नष्ट होते. गरीब रुग्णांना फळ दान करा. ह्या उपायाने पुण्य मिळते आणि आरोग्य सुधारते. हळदी कुंकू देवीला अर्पण करा. ह्या उपायाने शरीरात सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. धूप आणि अगरबत्ती वापरा. ह्या उपायाने घरातील वातावरण शुद्ध होते. आरोग्यासाठी देवीसमोर नारळ ठेवा. ह्या उपायाने आजार कमी होतात. नंबर एकोणचाळीस, उपवास करून देवीची आराधना करा. ह्या उपायाने शरीर आणि मन शुद्ध राहते. नंबर चाळीस, घरात सात दिवे अखंड लावा. ह्या उपायाने आरोग्य आणि संपन्नता वाढते. आता मुलांच्या प्रगतीसाठी उपाय. एक्केचाळीस, देवीसमोर लाडू ठेवा आणि मुलाला द्या. ह्या उपायाने मुलांच्या आयुष्यात गोडवा, आनंद आणि यश वाढते. नंबर बेचाळीस, ओम क्लीम नमा एकशे आठ वेळा जपा. ह्या उपायाने मुलांना बुद्धी, आत्मविश्वास आणि एकाग्रता वाढते. नंबर त्रेचाळीस, हळदी कुंकू अर्पण करा. ह्या उपायाने भाग्य मजबूत होते, प्रगती वाढते. नंबर चौवेचाळीस, मुलांचं नाव घेऊन प्रार्थना करा. ह्या उपायाने देवीच्या देवीच्या आशीर्वादाने मुलांच्या भविष्यात यश येते. नंबर पंचेचाळीस पंचेचाळीस पुस्तक देवीसमोर ठेवा, नंतर मुलाला द्या. ह्या उपायाने अभ्यासात लक्ष, बुद्धी आणि एकाग्रता वाढते. नंबर छेचाळीस, दुधाने अभिषेक करा देवीला. ह्या उपायाने मुलांची आरोग्यता आणि प्रगती वाढते. नंबर सत्तेचाळीस, पिवळं फूल अर्पण करा. ह्या उपायाने परीक्षेत यश मिळते. नंबर अठ्ठेचाळीस, मुलांसाठी खास प्रार्थना करा. ह्या उपायाने मानसिक शांतता आणि यश मिळते. नंबर एकोणपन्नास, सात दिवस सात फळे देवीला अर्पण करा. ह्या उपायाने मुलाची बुद्धी तेजस्वी होते. नंबर पन्नास, मुलाला सात दिवस रोज मंदिरात घेऊन जा. ह्या उपायाने अभ्यासात यश निश्चितच होते. घरातील सुखशांतीसाठी उपाय. रोज शंख वाजवा. ह्या उपायाने निगेटिव्हिटी ऊर्जा नष्ट होते. बावन्न, सर्व सदस्यांनी नावे घेऊन प्रार्थना करा. ह्या उपायाने घरात ऐक्य वाढते. त्रेपन्न, नऊ मुलींना जेवू घाला. ह्या उपायाने घरात सुखशांती येते. चौपन्न, घंटा वाजवा. ह्या उपायाने घर पवित्र होते. पंचावन्न, हिरवी झाड अर्पण करा. ह्या उपायाने घरात ताजेपणा येतो. छप्पन, गुलाब अर्पण करा. ह्या उपायाने घरात प्रेम आणि गोडवा वाढतो. सत्तावन्न, प्रिय व्यक्तीचं नाव घेऊन प्रार्थना करा. ह्या उपायाने नात्यात सौख्य येते.
अठ्ठावन्न, दोन लाल फुलं देवीसमोर ठेवा. ह्या उपायाने संबंधामध्ये गोडवा येतो. एकोणसाठ, ओम कामाक्षे नमा मंत्र म्हणा. ह्या उपायाने प्रेम मिळतं. नंबर साठ, नवव्या दिवशी मिठाई घ्या. ह्या उपायाने संबंध गोड होतात. आता बघा कर्जमुक्तीसाठी उपाय. नंबर एकसष्ट, पाच नाणी देवीसमोर ठेवा, नंतर गरीबाला द्या. ह्या उपायाने कर्ज दूर होतो. नंबर बासष्ट, ओम श्री ही क्लीम महालक्ष्मी नमा मंत्र जपा. ह्या उपायाने आर्थिक संकट दूर होतात. त्रेसष्ट, हळदीचा तिळा लावा देवीला. हळदीचा तिळा देवीला लावा. ह्या उपायाने कर्जाचं ओझं कमी होतं. नंबर चौसष्ट, लाल वस्त्र अर्पण करा. ह्या उपायाने लक्ष्मी स्थिर राहते. नंबर चौसष्ट, घरी किंवा मंदिरात जाऊन लाल वस्त्र देवीला अर्पण करा. ह्या उपायाने लक्ष्मी स्थिर राहते. नंबर पासष्ट, नारळ मंदिरात फोडा. ह्या उपायाने अडकलेले पैसे परत मिळतात. नंबर पासष्ट, नारळ मंदिरात फोडण्यासाठी घ्या, पण नवरात्रामध्ये नारळ फोडले जात नाही, कारण घट बसलेला असतात. म्हणून हा नारळ नवरात्र संपल्यानंतर फोडा. या उपायाने अडकलेले पैसे परत मिळतात. परीक्षेत यशासाठी उपाय. सहासष्ट, लेखणी देवी समोर ठेवा. ह्या उपायाने अभ्यासात यश निश्चितच मिळते. नंबर सदतीस, दुधाने अभिषेक करा देवीला. ह्या उपायाने बुद्धी वाढते. नंबर अडुसष्ट, ओम ए सरस्वती नमा मंत्र एकवीस वेळा जपा. ह्या उपायाने एकाग्रता वाढते. नंबर एकोणसत्तर, पिवळं फूल अर्पण करा देवीला. ह्या उपायाने परीक्षा चांगली होते. नंबर सत्तर, मुलाच्या नावाने आरती करा. ह्या उपायाने यश निश्चितच मिळते. शेवटी एकच मित्रांनो, ही सत्तर उपाय नवरात्रीच्या पवित्र काळात श्रद्धा भक्तीने केल्यास जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. देवीची कृपा मनापासून केल्यास आपल्यावर राहते आणि घरात सुख, शांती, आरोग्य, प्रेम, यश आणि प्रगती होते. नवरात्र हा काळ आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचा आहे. म्हणून आपल्या कुलदेवीचं स्मरण करा आणि फक्त आपली श्रद्धा खरी ठेवा. श्री स्वामी समर्थ.